नमस्कार मंडळी, आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस. आपण तसा दर सोमवारी हवामानाचा अंदाज देत असतो, पण एखाद्या वेळेस वातावरणामध्ये फ्लक्च्युएशन्स असतील, अंदाज सांगताना आठ दिवसाचा अंदाज आपण देतो, पण वातावरणामध्ये अत्यंत फास्ट बदल होत असेल तर मग आठवड्यातून दोन वेळेससुद्धा आपण हवामानाचा अंदाज देतो. तसं आपण सात जुलैला म्हणजे सोमवारी बुधवारपर्यंतचा म्हणजे नऊ तारखेपर्यंतचा अंदाज आपण सांगितला होता आणि या व्हिडिओमध्ये नऊ ते तेरा म्हणजे गुरुवारपासून समजा दहा अकरा बारा तेरा या चार दिवसाचा हवामानाचा अंदाज आपण देणार आहोत. तर आपण जर पाहिलं तर नऊ ते तेरा जुलै दरम्यान ह्या पद्धतीचा पाऊस राहील. त्यातही प्रामुख्यानं पूर्ण तुमचं कोकण जो आहे, कोकण किनारपट्टी पूर्ण आहे, नंतर विदर्भ, पूर्व विदर्भ, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा. आता इथे मध्य प्रदेशमध्ये मोठ्या ॲक्टिव्हिटी होत आहेत, तर त्याचा परिणाम मग आपलं अमरावतीमध्ये, काही अकोल्यामध्ये, काही धुळे, जळगाव, नंदुरबारमध्ये याच्यातसुद्धा या पट्टीला म्हणजे आपल्या वरचा जो भाग आहे महाराष्ट्राचा, उत्तरेकडचा भाग जो आहे त्या भागात सुद्धा ॲक्टिव्हिटी जास्त राहील. म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारमध्ये पाऊस जर पाहिला तर पूर्व विदर्भातले जवळपास सगळे जिल्हे, सोबतच अमरावती, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार इथे पावसाचं प्रमाण जास्त राहील आणि उर्वरित महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यात कोकण आणि हा एरिया सोडून बाकी ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल. पाऊस मोठा जो पाऊस आहे तो कोकण आणि हा भाग एवढ्या भागात आहे आणि बाकी जिल्ह्यांमध्ये मात्र विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल. या पद्धतीचा हा चार दिवसाचा अंदाज आहे. आपण जे सोमवारी म्हणजे सात तारखेला दाखवलं होतं अंदाज, सात ते नऊच्या दरम्यानच सांगितलं होतं आपण की पूर्व विदर्भात भरपूर पाऊस अपेक्षित आहे हे सांगितलं होतं. तर अबाव सिक्स्टी फाईव्ह मिलीमीटरचे हे जवळपास चौऱ्याण्णव तालुके आहेत, म्हणजे पूर्ण पूर्व विदर्भ हा पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. त्याच्या खालोखाल पश्चिम विदर्भ आणि लगतचा मराठवाडा हा सुद्धा जवळपास दहा पंचवीस ते पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला आहे. आपण सांगितलं होतं की साऊथ महाराष्ट्र जे आहे म्हणजे धाराशिव, लातूर, सोलापूर, बीड या जिल्ह्यांमध्ये कमी पावसाची शक्यता आहे, तर ते सुद्धा त्याच पद्धतीनं आणि इथेच पावसाची जास्त गरज आहे, तर इथे हा पाऊस कमी पडला आहे. या पद्धतीनं आपण जो सोमवारचा अंदाज दिला होता. आणि आता एक जून ते नऊ जुलै कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस आहे आपण असं जर पकडलं तर जवळपास एक्सेस म्हणजे आता हा पूर्व विदर्भ आपण जर सोमवारचा अंदाज पाहिला तर हा मायनसमध्ये होता, डेफिसिटमध्ये होता, म्हणजे सहा जुलैपर्यंत डेफिसिटमध्ये असलेला आता सरप्लस झालाय. पश्चिम विदर्भाची थोडीशी वाईट परिस्थिती होती, तोही आता ॲव्हरेजला आलाय. त्यानंतर मग बाकीचं सुद्धा फक्त आपलं मराठवाड्यामध्ये हे थोडंसं डेफिसिट आहेच. बीडमध्ये खूप जास्त कमी कमतरता आहे, सोलापूरमध्ये फार <coughs> जास्त कमतरता आहे, त्यानंतर लातूरमध्ये आहे, परभणीमध्ये आहे, हिंगोलीमध्ये आहे, असे ह्या जिल्ह्यांमध्ये कमी पाऊस आहे. तर मंडळी हे झालं आपल्या नऊ ते तेरा तारखेच्या दरम्यानचं हवामानाचा अंदाज. पुढचा हवामानाचा अंदाज हा चौदा जुलै म्हणजे सोमवारी आपण देणार आहोत. तोपर्यंत आपल्याला बाकी कृषी विषयक बरेचसे व्हिडिओ आणि आपण शॉर्ट्ससुद्धा आपण या आपल्या White Gold Trust YouTube चॅनलवर टाकलेत, ते आपण अवश्य पाहावेत. धन्यवाद.